The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भिलवडीकरांच्या मनामध्ये महापुराची धास्ती. औदुंबर श्री दत्त मंदिरातील पाणी ओसरलं. नागठाणे बंधारा अद्यापही पाण्याखाली.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील तीर्थक्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त मंदिर परिसरात रविवारी रात्री कृष्णा नदीचं पाणी शिरलं होतं, तर नागठाणे येथील बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला होता. तसंच अमणापूर येथील नदीवरील पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. मागील 14 तासात कृष्णा नदीपात्रातील पाण्याच्या पातळीत घट झाल्यानं भिलवडी पुलाखाली आज सकाळी 7 वाजता 2 फूट 8 इंच पाणी उतरलंय, अशी माहिती पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आली. कृष्णा नदीपात्रातील पाण्याच्या पातळीत घट झाल्यानं औदुंबर येथील श्री दत्त मंदिरात शिरलेलं पाणी पूर्णतः ओसरलं असून आज सकाळची काकड आरती देखील झाल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. नागठाणे येथील बंधारा अद्यापही पाण्याखाली असल्यामुळं नागठाणे वाळवा येथून नागराळे, शिरगाव, किर्लोस्करवाडी, पलूसकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. कृष्णाकाठ परिसरात गेले 5 ते 6 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळं कृष्णा नदी दुधडी भरून वाहू लागल्यामुळं महापूर येणार की काय याची चर्चा आता भिलवडीसह परिसरात सुरू झाली आहे. गेले 4 ते 5 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळं भिलवडीसह परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर पावसामुळं शिवारातील अनेक रस्ते चिखलमय झालेत. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सर्वदूर धुवाधार पाऊस सुरू असल्यानं धरणातील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ होते आहे. वाढत जाणारी ही जलपातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवार दिनांक 23 सकाळपासून नदीपात्रात पाणी सोडण्याचा निर्णय कोयना धरण प्रशासनानं जाहीर केलाय. सकाळी 10 वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचं एक युनिट कार्यान्वित करून त्यातून 1050 क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. कोयना धरणातून पाणी सोडण्यात येत असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा कोयना प्रशासनानं दिलाय. यामुळं आता भिलवडीसह नदीकाठच्या गावातील लोकांना महापुराची धास्ती वाटू लागले.